तासगावात बेकरीवाल्यांचा लोकांच्या जीवाशी खेळ, अन्न व औषध प्रशासनाला चढली हप्त्याची गुंगी.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
तासगाव येथील Shri Ganesh bakery and sweets bogus मालाच्या बातमीने शहरात खळबळ माजली होती. शहरातील अनेक बेकरीमध्ये लोकांच्या जीवाशी खेळ सुरू आहेत, पण हप्ते खाऊन गुंगी चढलेले अन्न व औषध प्रशासनवाले अजून जागे झालेले नाही. त्यांनी या बेकरीवरती कोणतीही कारवाई केलेली दिसत नाही. अन्न व औषध प्रशासनवाल्यांची गुंगी कधी उतरणार? लोकांचे जीव गेल्यावर त्यांना जाग येणार आहे का, असा सवाल लोकांच्यातून विचारला जात आहे. वज्रधारीच्या दणक्याने काही बेकरींमध्ये असं दिसून आलं की बऱ्यापैकी बेकरीमध्ये केक व्हेज आहे की नॉनव्हेज आहे, तो कधी तयार केला आहे, त्याची एक्सपायरी डेट काय आहे, त्याची माहिती दिली जात आहे. तासगावमधील इतर काही बेकरी व फॅक्टरीमध्ये अस्वच्छता, भेसळ, पॅकबंद पदार्थावर कोणतीच माहिती न देणं, बिल न देणं असं फसवणुकीचे प्रकार अजून चालूच आहेत. सदरचे बेकरीवाले लोकांच्या आरोग्याशी खेळत आहेत. ते कसे लोकांच्या आरोग्याशी खेळत आहेत ते आपण व्हिडिओ माध्यमातून पाहू शकतो. कशा प्रकारे तासगावमधील वीस वर्ष जुन्या नामांकित बेकरीच्या फॅक्टरीमध्ये अस्वच्छता आहे, नियम व निकषांना धाब्यावर बसून पदार्थ तयार केले जात आहेत. आता अन्न व औषध प्रशासन कोणत्या शुभ मुहूर्तावर या बेकरीवाल्यांच्यावर कारवाई करणार आहे की हप्त्याचा पेढा घेऊन धृतराष्ट्राचे सोंग घेत गप्प बसणार आहेत, असा सवाल लोकांच्यातून विचारला जात आहे.
Shri Ganesh bakery and sweets या बेकरीची बातमी लावून आज आठवडा उलटला, पण यावर अन्न औषध प्रशासन यांनी कोणतीही कारवाई केलेली निदर्शनास आली नाही असे म्हणले तरी वावगे ठरणार नाही. दुसरी चांगली बाब अशी की काही बेकरीवाले व फॅक्टरीवाले यांनी केक व्हेज आहे की नॉनव्हेज आहे, कधी बनला आहे, कधी बाद होणार आहे व बाकीच्या पदार्थांच्या बाबतीतसुद्धा संपूर्ण माहिती पॅकेटवर देणे चालू केले आहे, हे आपण फोटोमध्ये व व्हिडिओमध्ये बघू शकता.
दुसरी गंभीर बाब अशी की काही बेकरीवाले व फॅक्टरीवाले यांचा अस्वच्छतापणा, भेसळपणा, गिरायकांना बिल न देणे असे सर्रास प्रकार चालू आहेत असे म्हणले तरी वावगे ठरणार नाही. आता कोणत्या शुभमुहूर्तावर अन्न औषध प्रशासन यांच्यावर कारवाई करते का फक्त बघायची भूमिका घेते का पेढा घेऊन वर बसते हे बघणे बाकी आहे.